नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगत आहे. गुलाबाची केअर कशी करायची आणि पावसाळ्यात गुलाब कसे आपण त्याची केअर केल्याच्या नंतर आपले गुलाब छान येतील आणि आपल्या गुलाबाला जास्तीत जास्त फुले येतील हे मी सांगणार आहे. त्याआधी मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगणार आहे, कारण मी आपल्या ह्या माझ्या गुलाबापासून 2 महिने लांब राहिलेले आहे. कारण एक महिना माझा संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला गेलेला आहे आणि दुसरा महिना लग्नासाठी मी गावाकडे गेलेली होती. त्यामुळे मी माझ्या गुलाबापासून आणि माझ्या गार्डनपासून 2 महिने लांब राहिलेले आहे आणि त्यामुळे माझ्या गुलाबाची काही थोडी फार माझे गुलाब काही खराब झालेले आहेत, काही चांगले आलेले आहेत आणि त्याला 2 महिने असे काही खते किंवा काही असे दिलेले नाही. त्याला एखादी दुसरी फूल येणे चालू आहे आणि त्याचे काही काही गुलाब तर फारच खराब झालेले आहेत आणि काही चांगले राहिलेले आहेत. काही काही कुंड्यात फंगसचा हा पण अटॅक झालेला आहे. तो पण मी पूर्ण असा तयार त्याची काळजी घेणार आहे आणि त्याच्यावर थोडा विलाज करणार आहे आणि तो विलाज कसा करायचा ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. हे पहा, ह्या गुलाबाला वरून कुंडी कोरडी आहे पण खाली पाणी त्याला कमी पडल्यामुळे हे पहा काही एक महागल्या 4-5 दिवसात ह्या आठवड्यात मागच्या ऊन पडलेले आहे आणि त्या आठवड्यात पाणी माझ्याकडून देण्यात आलेले नाही, म्हणजे मी ज्या ह्यांना सांगितले होते त्यांनी दिलेले नाही. त्यामुळे काही झाडे खराब झालेले आहेत, काहीला सकर्स ब्रँच पण आलेले आहेत. 2-3 गुलाबाला सकर ब्रँच आलेले आहेत, त्या खूप मोठ्या झालेल्या आहेत. कारण 2 महिने मी माझ्या गुलाबापासून लांब राहिलेले आहे, त्यामुळे त्याची काय अवस्था चालू आहे, काय झालेले आहे ते काही मला माहीत नाही. आज पाहिल्यानंतर पाहते तर आल्यानंतर पाहते तर काही गुलाबाला असे सकर ब्रँच पण आलेले आहेत. त्यामुळे जो ओरिजिनल गुलाब आहे त्याची वाढ झाली नाही, त्याला फुले आली नाहीत आणि ती सकर ब्रँच खूप मोठी अशी झालेली आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी पण एक सकर ब्रँच आहे आणि ती सकर ब्रँच खूप मोठी झालेली आहे, गुलाबाच्या प्लॅन्टपेक्षा मोठी झालेली आहे. ही पहा, ही आहे सकर ब्रँच, पण ती सकर ब्रँच खूप अशी वाढलेली आहे. कारण 1 महिना 2 महिने झाले मी गुलाबाच्या झाडाकडे नाही आणि त्यामुळे ती सकर ब्रँच काढण्यात आली नाही. आता मी ती सकर ब्रँच काढून घेणार आहे. गुलाबात काही दुसरे प्लॅन्ट उगवलेले असतील तर ते पण काढून घेणार आहे, कारण आपल्या गुलाबात फक्त गुलाब आणि गुलाबच असले पाहिजे. गुलाबाच्या कुंडीत इतर कोणतेही प्लॅन्ट नसले पाहिजे किंवा गवत नसले पाहिजे, तर मग आपल्या गुलाबाची चांगली वाढ होईल, चांगली फुले येतील. हे पहा, मी काही प्लॅन्टच्या कुंडीतील मातीची खुरपणी करून घेतली आहे, काही उन्हाला ठेवलेले आहेत, कारण मातीत फंगस भरपूर झालेला होता. हे पहा, हे प्लॅन्ट माझे पूर्ण खराब झालेले आहे. ह्याच्या मातीत खूप असा फंगस झालेला आहे आणि पाणी नाही मिळाल्यामुळे त्याचे काही फांद्या वाळलेल्या आहेत. असे काही गुलाब खूप असे खराब झालेले आहेत, पण ते काही त्याच्यावर थोडाफार विलाज केला तर तो टिकेल आणि गुलाब काही वायाला जाणार नाहीत. त्यासाठी मी माझ्या गुलाबाचे कुंड्याची जे कुंड्या मी ठेवलेल्या आहेत त्या जागेवरून कुंड्या हलवणार आहे आणि ज्या ठिकाणी जास्त पाणी साठणार नाही अशा ठिकाणी कुंड्या ठेवणार आहे आणि त्याला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी मी गुलाबाच्या कुंड्या ठेवणार आहे. कारण 15 जूनच्या नंतर जास्त ऊन नसते, कारण 15 जूनपर्यंतही उन्हाचा जास्त प्रभाव असतो आणि त्यामुळे मी ह्या गुलाबाचे कुंड्या ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवणार आहे. कारण आपल्या गुलाबाला 5 ते 7 तास ऊन लागले तर आपल्या गुलाबाला चांगले फुले येतात, चांगली वाढ होते आणि गुलाबाच्या झाडाची चांगली वाढ झाली आणि चांगली फुले आले तर आपले गुलाब छान दिसतात. त्याच्यावर फंगस होण्याची शक्यता पावसाळ्यात भरपूर असते, त्यामुळे आपल्या गुलाबाला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. गुलाबाची 15 दिवसातून 3 आठवड्यातून एक वेळेस खुरपणी करा. गुलाबाच्या कुंडीत जास्त माती ओली राहू देऊ नका, कारण जास्त माती ओली राहिली तर आपल्या गुलाबाला फंगस लागण्याची शक्यता असते आणि फंगस लागल्यानंतर गुलाबाचे पाने काळे पडतात आणि पाने गळून जातात. गुलाबाच्या फांद्या काही डायबॅक होऊन खराब होतात. यासाठी आपण वेळोवेळी आपल्या गुलाबाची केअर करणे गरजेचे असते. एक 15 दिवसातून 3 आठवड्यातून आपण आपल्या गुलाबावर काही ना काही कामे करावे लागतात आणि ते काही कामे करतात ते पण मी व्हिडिओ मागलच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. मी आता एक महिन्यानंतर हा व्हिडिओ टाकत आहे, कारण 1 महिना ते 1.5 महिना झाले मी माझ्या गावावर नव्हते आणि त्यामुळे मला हे व्हिडिओ टाकता आले नाहीत, करता आले नाहीत आणि माझ्या गुलाबाची केअर करता आली नाही, माझ्या गार्डनची केअर करता आली नाही. आणि हे पहा, माझे गुलाब हे असे खराब झालेले आहेत. हे पूर्णची पूर्णच नवीन आलेली फांदी पाणी नाही मिळाल्यामुळे खराब झालेली आहे. आणि आत्ता पाऊस पडला ते काही वेळेस जास्त पावसामुळे काही माती कुंडीच्या मातीत फंगस झालेला आहे आणि त्यामुळे मी पूर्ण फंगस त्याचा घालवण्यासाठी कुंडीतील माती मोकळी करून त्यामध्ये हळदी पावडर टाकली तर आपल्या कुंडीतील गुलाबाच्या कुंडीतील फंगस खराब होईल. आणि काही सकर ब्रँच आलेले आहेत, त्या सकर ब्रँच पण काढून टाकणार आहे. ही पहा, ही सकर ब्रँच पण आपल्या गुलाबाला आलेली आहे, ती खूप मोठी झालेली आहे, त्यामुळे सकर ब्रँच पण काढून टाकणार आहे. सकर ब्रँच आली तर आपल्या गुलाबाची वाढ होत नाही, फक्त सकर ब्रँचच जोरात वाढते आणि गुलाबाला फुले येत नाहीत. त्यामुळे आपण आपल्या गुलाबाची सकर ब्रँच ओळखणे आणि काढणे फार गरजेचे असते. सकर ब्रँच आपल्या गुलाबाला येऊ देत नाही. हे पहा, ही किती मोठी सकर ब्रँच आहे आणि आपल्या गुलाबाची सकर ब्रँचची वाढ झालेली आहे आणि गुलाबाची वाढ कमी झालेली आहे. त्या गुलाबाला कळी नाही, फुले नाहीत, कुठे कोणते नवीन फूट नाही, फक्त सकर ब्रँच वाढलेली आहे. आणि त्यामध्ये गोकर्णाचे पण रोप आलेले होते, ते पण मी काढून टाकलेले आहे. गुलाबात कोणतेही नवीन प्लॅन्ट येऊ देऊ नका आणि त्याची खुरपणी मात्र 15 दिवसातून 3 आठवड्यातून करा. पण प्रत्येक 15 दिवसाला 3 आठवड्याला कोणते ना कोणते खत द्या. वर्मी कंपोस्ट द्या, किचन वेस्ट कंपोस्ट द्या किंवा शेणखत द्या. शेणखत दिले तर 15 जूनच्या नंतर द्या, कारण पूर्ण गरमीत किंवा उन्हाळ्यात शेणखत दिले तर आपल्या गुलाबाचे झाडे खराब होतील. यासाठी आपण आपल्या गुलाबाला 15 जूनच्या नंतर आपण शेणखत दिले तरी चालते. आणि सकर ब्रँच असेल तर काढून टाका, डायबॅक झालेल्या काड्या असतील तर ते पण काढून टाका. आणि आपल्या गुलाबाची केअर जितकी घेता येईल तेवढी घ्या, म्हणजे आपल्या गुलाबाला चांगले फुले येतील, भरपूर फुले येतील आणि आपले गुलाब चांगले राहतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.